दो अनजाने अजनबी.
काय नाव तुझं?
माझं नाव म्हाकले पाटलांची खोडकर वैशू.
वा वा वा, छान आहे, छान नाव आहे. अं, आम्हाला अशीच मुलगी पाहिजे होती की जी काटकसर करेल.
मी खूप काटकसर करते. माझ्या पप्पाची अंडरपॅन्ट फाटली होती, तर मी त्यांना शिवून दिली. ती डबल फाटली, मी डबल शिवून दिली. ती ट्रिपल फाटली, पप्पा म्हणले आता मी घालीत नाही. मी ती पलंग पुसायला, टेबलवरची घाण पुसायला घेतली. पुन्हा चल ती आणखी झिरझिर झाली, आणखी फाटली. मग नंतर मी ती फरशी पुसायला घेतली, ती आणखीन झिरझिर झाली. दोन तीन महिने मी फरशी पुसून पुसून ती अशी एकदम झिरझिर झिरझिर त्याच्या दोऱ्या दोऱ्या निघल्या. मग ती अंडरपॅन्ट मी पाय पुसायला घेतली. मग पुढं आणखीन ती झिरझिर झाली. मग मी तिचं दावं बनविलं आणि आता ते दावं म्हशीच्या गळ्यात आहे सहा महिन्यापासून.
आयला राव, जास्तच काटकसर कर क- करणारी पोरगी बाबा ही.